नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा व माढा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महापुरामुळे परंडा तालुक्यातील जनजीवन विस्कळीत. नालगाव येथे पुरात अडकलेल्या शेतकऱ्याच्या मदतीसाठी मध्यरात्री धनंजय सावंत यांनी घेतली धाव. पूरग्रस्त शेतकऱ्याने पुरात अडकल्याची धनंजय सावंत यांना फोन करून दिली होती माहिती. नागरिक पुरात अडकल्याची माहिती मिळताच धनंजय सावंत यांनी सुरू केले प्रयत्न. पाऊस व अंधारावर मात करत परंडा व माढा तालुक्यातील प्रशासनाच्या मदतीनं 19 लोकांना रात्री 1 वाजता काढले बाहेर. पुण्याच्या NDRF टीमने रात्रीच्या अंधारात पुरात केली कूच. थरारक दृश्य पाहून उपस्थितांच्या अंगावर आला काटा. शेतकऱ्यांनी धनंजय सावंत यांचे मानले आभार. शेतकऱ्यांचा जीव वाचविण्यासाठी धनंजय सावंत यांनी परंडा व माढा तालुक्यातील यंत्रणा लावली होती कामाला.
सांगा, तुमच्या वस्तीवर पाणी कधी आलं? 5 दिवस झाले. म्हणजे गेल्या 5 दिवसापासून तर तुम्ही त्या पाण्याच्या वेढ्यात राहताय.
आज जास्त सकाळी वाढायला लागलं आणि पाणी जास्त वाढायला लागल्यावर आम्ही धनंजय दादा सावंत यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला बाहेर निघायला आमचा.
तुम्ही धनंजय सावंतला कधी फोन केलता?
एक 4-5 वाजता केलता.
आज.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील नद्यांना महापूर आल्यानं नदीकाठच्या गावात पाणी शिरले असून नालगाव येथील पुरात अडकलेले 19 लोकांना बाहेर काढण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी दिनांक 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री धाव घेऊन NDRFची टीमच्या मदतीने सुरक्षित बाहेर काढले. धनंजय सावंत यांनी रात्रीचा अंधार व पावसात चिखलातून मार्ग काढत पूरग्रस्त भागात पथकासह पोहोचले होते. नालगाव माढा सीमेवरील 19 शेतकरी नदीच्या पुरात अडकल्याची माहिती शेतकऱ्याने धनंजय सावंत यांना फोनवर दिली होती. धनंजय सावंत यांना माहिती मिळताच माढा व परंडा तालुक्यातील प्रशासनाला माहिती देऊन तात्काळ मदतकार्य पाठवण्याची मागणी केली. सावंत यांच्या मागणीनुसार पुणे येथील NDRFचे पथक व परंडा व माढा येथील प्रशासकीय यंत्रणा रात्री 11 वाजता नालगाव येथील भागात भर पावसात दाखल झाली. नालगाव येथे सीना नदीला आलेल्या पुरात सोनटक्के कुटुंबातील 19 जण अडकले होते. त्यांना सुखरूप काढण्यासाठी जीवाची पर्वा न करता भर पावसात मदतीसाठी उतरलेल्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या बऱ्याच प्रयत्नाला नंतर यश आल्याने धनंजय सावंत यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नदीच्या पुरात अडकलेल्या तरुणाने दुपारी 4 वाजता प्रसंगावधान राखून लक्ष्मण सोनटक्के यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांना फोन करून माहिती दिल्यावर त्यांनी तात्काळ पुणे येथील NDRF पथकाला पाचारण करण्यात आले. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी नालगाव येथील जाणारे रस्ते पूर्णपणे बंद झाल्याने माढा तालुक्याच्या हद्दीतून जाऊन सोनटक्के कुटुंबाची मदत केली आहे. यावेळी भूम उपविभागीय अधिकारी रेवना डोंगरे, माढा तहसीलदार, परंडा नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, पोलीस पथक घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी तौफिक मुजावर, सलमान तांबोळी तसेच म्हैसगावचे लक्ष्मण भाऊ पाटील, कमलभाई शेख, अनुकाका पाटील, बबलू महाजन, पांडुरंग जाधव, पंडित नरुटे, धनाजी पाटील, पांडुरंग जाधव, नालगाव, अमोल पाटील, अरुण करळे, सचिन करळे, प्रशांत नवगिरे, अविनाश हांगे, दादा इटकर हे सुद्धा भर पावसात मदतीसाठी उतरले होते.
तुमचं पूर्ण नाव आणि गाव सांगा.
लक्ष्मण ज्ञानदेव सोनटक्के.
तुम्ही कुठे राहता?
नालगाव म्हैसगाव बाउंड्रीवर, नालगाव म्हैसगाव बाउंड्रीवर.
गावात राहता का तिथं वस्ती आहे?
वस्तीवर राहतो.
वस्तीवर आहे. किती लोकांची वस्ती आहे त्या ठिकाणी?
एक 16-17 जण राहतो.
हा, तर मला सांगा, तुमच्या वस्तीवर पाणी कधी आलं?
5 दिवस झाले.
5 दिवस झाले. म्हणजे गेल्या 5 दिवसापासून तर तुम्ही त्या पाण्याच्या वेड्यात राहताय.
वेड्यात राहतो. आज जास्त सकाळी वाढायला लागलं आणि पाणी जास्त वाढायला लागल्यावर आम्ही धनंजय दादा सावंत यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला बाहेर निघायला आमचा.
तुम्ही धनंजय सावंतला कधी फोन केलता?
एक 4-5 वाजता केलता.
आज?
हा, आज.
4-5 वाजता फोन केलता. आता रात्री जवळपास 12 ते 1 वाजलेला असेल ना का आता?
हा.
हा, 1 वाजलाय. तर सगळ्यांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
सगळ्यांना सुखरूप बाहेर काढलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, रामचंद्र घोगरे, माजी नगराध्यक्ष सुभाष.